नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे मुगाच्या डाळीची इडली. बघताय ना किती स्पॉन्जी आणि जाळीदार झाली आहे. ते नेहमी आपण तांदूळ आणि उडदाच्या डाळीचे इडली करतो, त्यामध्येही उडदाच्या डाळीपेक्षा तांदळाचे प्रमाण जास्त असते. तर आज आपण तांदळाचे वापर न करता फक्त मुगाच्या डाळीपासून बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे मूग डाळ दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून दोन तास आधी भिजवून ठेवले होते. डाळ व्यवस्थित भिजली आहे. आता ही मूग डाळ मिक्सरला बारीक करायची आहे. पाण्याचा कमी प्रमाणात वापर करायचा आहे. हे छान वाटून घेतले आहे. आता हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतले आहे. मूग डाळीचे मिश्रण बनवून तयार आहे. या मिश्रणात गरजेपुरतंच पाणी घालायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेलं गाजर घातलं आहे. आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता, जसे की वाटाणा, कोथिंबीर, गाजर. माझ्याकडे गाजर अवेलेबल होतं म्हणून मी गाजर घातलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता मी इथे पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी गरम होईपर्यंत इकडे इडली स्टँडला तेलाने ग्रीस करून घेत घेतले आहे. ग्रीस करून झाल्यावर आता तयार बॅटरमध्ये मी एक टीस्पून इनो घातला आहे. आता एकाच डायरेक्शनमध्ये चमच्याने फिरवून घ्यायचं आहे. आता या इडलीच्या स्टँडमध्ये लगेच बॅटर घालूया. मी इथे एक एक चमचा घालतीये. आता लगेच हे स्टँड इडली कुकरमध्ये ठेवले आहे. वरून झाकण ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे इडली मी स्टीम करून घ्यायची आहे. आता दहा मिनिटं झालेली आहे, तर झाकण काढून घेऊयात. मस्त फुगली आहे इडली. तर आता गॅस बंद करून थंड करून घेऊयात इडली. मी सुरीने इडली काढून घेतली आहे. स्पॉन्जी झाली आहे, सॉफ्ट पण झाले आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी हे तुम्ही देऊ शकता. हे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की.